महाराष्ट्र शासनाने भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकारिता पुरस्कार देऊन राज्यातील पत्रकारांचा गौरव करावा, असे आवाहन ज्येष्ठ पत्रकार तथा दूरदर्शनचे प्रतिनिधी अरुण समुद्रे यांनी केले. मराठी पत्रकार परिषद शाखा अंबाजोगाईच्या वतीने दर्पण व मूकनायक दिनाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यानिमित्त अरुण समुद्रे हे बोलत होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, ग्रामीण विकास मंडळाचे अध्यक्ष SB Sayyad, मप परिषद डिजिटल मीडिया प्रमुख अनिल वाघमारे, हल्ला विरोधी कृती समितीचे बीड जिल्हा निमंत्रक दत्तात्रय आंबेकर, राज्य कार्यकारिणी सदस्य विलास डोळसे, विभागीय संघटक सुभाष चौरे, जिल्हा उपाध्यक्ष रवी उबाळे, डिजिटल मीडिया जिल्हा अध्यक्ष जितेंद्र सिरसाट, बीड येथील वृत्तपत्र विक्रेते चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. तर अध्यक्षस्थानी मराठी पत्रकार परिषदेचे बीड जिल्हाध्यक्ष विशाल साळुंखे हे होते. यावेळी सन 2024चा स्वर्गवासीय मुश्ताक हुसेन स्मृती पत्रकारिता पुरस्कार नितीन पापालाल चव्हाण, दैनिक लोकाशा उपसंपादक बीड यांना, स्वर्गवासी नंदकुमार पांचाळ स्मृती पत्रकारिता पुरस्कार दिनकर तुळशीराम शिंदे, दैनिक पार्श्वभूमी DS news Georai यांना, तर सहकार महर्षी स्वर्गवासी दत्तात्रय शिंदे स्मृती पत्रकारिता पुरस्कार संतोष बाबुराव स्वामी, दैनिक लोकमत प्रतिनिधी दिंद्रुड यांना दूरदर्शन प्रतिनिधी अरुण समुद्रे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आला. याप्रसंगी बोलताना अरुण समुद्रे म्हणाले की आजच्या पत्रकारांनी आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पत्रकारिता केवळ दलित पत्रकारिता नव्हती तर चळवळीची होती. राज्यात अकोला व अंबाजोगाई ही दोनच गावी आहेत जिथे दर्पण व मूकनायक दिनी संयुक्तरित्या होत असतो. आजच्या पत्रकारितेबद्दल बोलताना ते म्हणाले की पत्रकारांचं वाचन संपुष्टात आले आहे. बातमीकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय यावर पत्रकारांची पत्रकारिता अवलंबून असते. किती पत्रकारांची वाचनालयात खाती आहेत, किती पत्रकार आपल्या वर्तमानपत्राचा अग्रलेख वाचतात. आपलं वर्तमानपत्र आपण वाचायला शिकलं पाहिजे. ग्रामीण पत्रकारितेमधून आपली बोलीभाषा बदलत चालली आहे. डिजिटल मीडियात बोलीभाषा समजून घेतली पाहिजे. डिजिटल मीडियात खोटं बोलता येत नाही. प्रामाणिकपणाच्या रस्त्यावर कमी गर्दी असते, तसं डिजिटल मीडियाचे झाले आहे. अंबाजोगाईकरांच्या पत्रकारांनी डिजिटल मीडियासाठी आवाज व कॉपीराईटची शाळा घ्यायला हवी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आजच्या धावपळीच्या जीवनात पत्रकारांसमोर कुठला दिवस कसा येईल सांगता येत नाही. त्यासाठी पत्रकारांनी घरी पत्नी असली तरी बाहेर सांभाळणारा जिवलग मित्र असायला हवा, असं मत यावेळी व्यक्त करतेवेळी पत्रकारांच्या आरोग्याची काळजी कोणी घेत असो नसो, पत्रकारांचा ग्रुप इन्शुरन्स असायला हवा, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केले.
यावेळी बोलताना राजकिशोर मोदी म्हणाले की पत्रकारांनी सकारात्मक पत्रकारिता करायला हवी. पत्रकार समाजाचा आरसा असून पत्रकाराकडून समाजातील शोषितांना न्याय देण्याचा प्रयत्न करायला हवा, अशी अपेक्षा व्यक्त करत आपल्या यशात पत्रकारांचा सिंहाचा वाटा असल्याचे त्यांनी मान्य केले. यावेळी पुरस्कार प्राप्त पत्रकार नितीन चव्हाण, दिनकर शिंदे, संतोष स्वामी यांनी सत्काराला उत्तर देतेवेळी मराठी पत्रकार परिषद अंबाजोगाई शाखेच्या अभिनव उपक्रमाबद्दल संयोजकांना धन्यवाद दिले. तर अध्यक्ष समारोपातील भाषणात विशाल साळुंके यांनी मराठी पत्रकार परिषदेच्या राज्यभरात होणाऱ्या कार्यक्रमात अंबाजोगाई शाखा हिरिरीने सहभाग नोंदवत असल्याचे विशद करून सर्वांना धन्यवाद दिले. याप्रसंगी माननीय श्री राजेशजी इंगोले इंडियन मेडिकल असोसिएशनच्या राज्य सचिवपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल, श्री महेश अकोलकर यांना भारत सरकारचा राष्ट्रीय केमिकल्स फर्टिलायझर्सचा प्रगतशील शेतकरी पुरस्कार मिळाल्याबद्दल, श्री अभिनव अरुण पत्की यांनी UPSCमध्ये IES Indian engineering परीक्षेत देशात 14व्या क्रमांकाने यश संपादन केल्याबद्दल, श्री आर्यन संजय वाकडे रणजी संघात निवड झाल्याबद्दल, प्राध्यापक डॉक्टर सुवर्णा अंकुशराव वाघोळे यांनी उच्च शिक्षण प्राप्त केले. 2017 साली गृहविज्ञान परीक्षेत सेट परीक्षा, 2021मध्ये गृहविज्ञान विषयात PhD व 2023ला शिक्षणशास्त्र विषयात सेट परीक्षा पास झाल्याबद्दल, माननीय श्री श्रीकांत देशपांडे राज्य मराठी पाठ्यपुस्तक मंडळावर निवड झाल्याबद्दल, श्री रमेश पोतंगले MPSC परीक्षेत यशस्वी झाल्याबद्दल आणि मिले या शाळेच्या विद्यार्थ्यांनी अभिरूप संसद यांचा नाट्यप्रयोग सादर केल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मराठी पत्रकार परिषदेचे हल्लाविरोधी कृती समितीचे बीड जिल्हा निमंत्रक दत्तात्रय आंबेकर यांनी प्रास्ताविक, तालुका अध्यक्ष प्रशांत लाटकर यांनी कार्य अहवाल, पाहुण्यांचा परिचय सचिव ज्ञानेश मातेकर यांनी केला. आभार प्रदर्शन कार्याध्यक्ष पूनमचंद परदेशी यांनी केले, तर सूत्रसंचालन वीरेंद्र गुप्ता यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी गजानन मुडेगावकर, अशोक दळवे, व्यंकटेश जोशी, गोविंद खरटमोल, वसुदेव शिंदे, राहुल देशपांडे, बालाजी खैरमोडे, शेख मुशीर बाबा, सय्यद नईम, आरिफ सिद्दकी, अभिजित लोमटे, मोहम्मद फैजान, जोगोजी साबणे, विष्णू कांबळे, संजय जोगदंड, सतीश मोरे, सालम पठाण, संजय रानभरे, ताहेर पटेल, बालासाहेब ढगे, परमेश्वर वैद्य, गोविंद सूर्यवंशी, अनिरुद्ध पांचाळ यांनी प्रयत्न केले. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे.
उपस्थित आहेत. त्यांचे शिक्षक आणि शिक्षिका सुद्धा या प्रसंगी उपस्थित आहेत.
कितने दिन तैयारी की थी? बोलो बोलो. 1 मंथ लगा. रोज कितने दिन करते थे?
सामने देखो, सामने. सर सर सर, समोर बघा.
संजू, चालू कर ना.
रोज कितने दिन करते थे?
कक्ष निर्माण करण्याचं काम इथून पुढे मी करणार आहे, एवढंच बोलतो. या दर्पण दिनानिमित्त आणि मूकनायक दिनानिमित्त, दर्पण म्हणजे प्रतिबिंब असतं, हे प्रतिबिंब दाखविण्याचं काम आपण शोषितांच्या वेदना तुम्ही मांडाव्यात आणि समाजाला खरा आरसा दाखवून द्यावा, एवढ्याच मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. बोलत असताना आता सगळे म्हणतील की डॉक्टर इंगोले तुमचा एक शेर पाहिजे, पत्रकारितेवर एक शेर मी म्हणतो.
क्या बात है.
मोहब्बत के लिए मैं अकेला ही.
छोट्याशा तांड्यावरून जिल्ह्याच्या ठिकाणी पत्रकारिता करत आलेलो आहे. माझा संघर्ष म्हणजे आमच्या घराण्यात कुणीच पत्रकार नाही, ना कुणी पत्रकाराच्या क्षेत्रातलं काहीच माहित नाही. माझ्या घराण्यातलंच नाही तर माझ्या समाजात पण कोणी पत्रकार नाही आहे जिल्ह्यामध्ये. पहिला माणूस आहे मी पत्रकार. पत्रकारिता करत असताना एकच गोष्ट जर आपण सांभाळली, बातमी करत असताना बातमीतली सत्यता जाणत असताना त्याचा सकारात्मक बातमी लिहिली तर प्रत्येक माणूस आपल्याशी जोडला तो कायम जोडला जातो. हे धरून मी पत्रकारिता करतोय. माझा सन्मान दर्पण दिन आणि मूकनायक.
पुरस्कार देऊन सन्मान केला त्याबद्दल मी पहिल्यांदा संयोजकाचे आणि सर्व आमच्या पत्रकार बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय अतिथी सगळे आपले परिचित आहेत, त्यामुळे आता नाव उल्लेख करत नाही. सर्व मान्यवर दर्जेदार पाहुणे खरं म्हणजे या कार्यक्रमाला आहेत. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त एस एम देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की ज्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून मी पुन्हा DS न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर येतोय, या डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाचे कार्याध्यक्ष अनिलजी वाघमारे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. ही माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे. आणि ज्यांनी पत्रकारिता करता करता जवळपास 25 वर्ष झालं मी दैनिक पार्श्वभूमीच्या माध्यमातून लिखाण करतो. लिखाण करत असताना डिजिटल मीडियामध्ये आलं पाहिजे ही भूमिका एस एम देशमुख सरांनी मांडली आणि त्याला पहिल्यांदा मला जी संधी दिली ते डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्रजी शिरसाट सर यांनी, आणि याला जे बळ दिलं ते आमचे मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष साळुंके सर असतील, आदरणीय चौरे सर असतील, मी या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि खरं म्हणजे किती जणांचे आभार मानावेत अशी माझी भावना या ठिकाणी झाली. इंगोले साहेबांनी सांगितलं पत्रकारिता ही सामान्य माणसाला न्याय देणारी असावी, रोखठोक लिहिणारी असावी, परंतु त्यानंतर त्यांनी एक शेरही व्यक्त केला आणि आग लगाने को मैं एक ही काफी असं सांगितलं. वास्तविक पाहता मशाल जलाने के लिए मैं अकेला काफी है असं जर म्हटले असं तर मला बरं वाटलं. कारण आदरणीय बापांनी सांगितलं ज्यावेळेस दीप प्रज्वलन होत होतं कुणीतरी एक जण म्हणाले की तुम्ही पेटवा, तर पापाने सांगितलं पेटवा नाही, ती प्रज्वलन करा. म्हणजे जो शब्दाचा मारा असतो तो लेखणीमध्ये असतो आणि बोलण्यामध्ये असतो. आणि याच पद्धतीनं काम करणारा पत्रकार म्हणून मी आजपर्यंत जवळपास 25-26 वर्ष झाली या क्षेत्रात काम करतो. खरं म्हणजे सर, समाजाच्या अनेक मागण्या लावून धरल्या, सत्यता लिहिली, रोखठोक आणि सडेतोड ही दोन सत्र माझे दैनिक पार्श्वभूमीला सातत्यानं 24-25 वर्षापासून मी चालवतो आणि त्यामुळे मला अनेक पुरस्कार मिळाले. कधी माझी गाडी फुटली, कधी माझ्या घरावर दगडफेक झाली, कधी आडवाआडवी करून अनेक गुन्हे सुद्धा दाखल झाले. परंतु ह्या सगळ्या गोष्टीतून जात असताना खऱ्या नजरेतनं पाहत असलेली जी मंडळी असतील, जी पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, या सर्वांनी त्याच्याही पुढचे पुरस्कार मला दिले आणि त्यापैकीच हा एक मानाचा पुरस्कार या ठिकाणी मला मिळाला. गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या हस्ते चौथा स्तंभ हा पुरस्कार मला मिळाला. आनंदाची बाब आहे की राज्याच्या राजधानीत तो पुरस्कार मिळाला. परंतु या शैक्षणिक माहेरघरामध्ये लिखाण करणारे एवढे मोठे पत्रकार, खरं म्हणजे तुमच्यासमोर मी बोलणं हे माझं म्हणजे भाग्य समजतो, तुमच्यासमोर मी व्यक्तही व्हायला नाही पाहिजे, कारण इतकी तुम्ही लेखणी आणि आपलं वाकचातुर्य आजपर्यंत वापरतात, परंतु तुमच्यासमोर मला बोलण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे परमेश्वरजी गीते असतील, आमचे सतीशजी मोरे असतील, या दोघांना मी खरं म्हणजे पहिल्यापासून ओळखत होतो इथं. नंतर आमचे दत्ताजी आंबेकर साहेब आले आणि बाकीचे सर्व पत्रकार बांधव. ज्यावेळेस सांस्कृतिक कार्यक्रम अंबाजोगाईमध्ये ठेवले होते त्यावेळेस मी माझा संघ या ठिकाणी घेऊन आलो होतो आणि जवळपास मला अभिमान वाटतो मी 11 पैकी 9 पारितोषिक घेऊन गेलो होतो, दोघे साक्षी. म्हणजे जिथं उतरायचं तिथं दर्जाच द्यायचा या भूमिकेतनं परत प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत आलो आणि म्हणून आज पुरस्कार मिळतात, समाजाचंही कौतुक मिळतं, थाप मिळतं, त्यावेळेस बरं वाटतं. परंतु इथं आल्यानंतर ज्यावेळेस मी पत्रकार संघ पाहतो, खरं संघ कशाला म्हणायचं हे अंबाजोगाई पत्रकार संघाने या ठिकाणी दाखवून दिलं. पत्रकारांनी एकीनं राहिलं पाहिजे, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायला पाहिजे आणि समाजामध्ये जो खऱ्या अर्थानं चांगलं काम करतो त्याला पुरस्कार किंवा सन्मान देऊन त्याचा गौरवही केला पाहिजे. कारण एवढ्या मोठ्या आपण समाजामध्ये फिरतो, कोळशाच्या या खाणीमध्ये फिरतो, मी कोळशाची खाण त्याला आवर्जून बोलतो कारण ते वाईटपणे आणि चांगलंपणे, कारण कोळसा असल्याशिवाय रेल्वे पळत नाही, जी आतापर्यंत आपल्या जिल्ह्यात आलीच नाही. परंतु त्यामध्ये काही हिरे जे चमकतात ते हिरे शोधण्याचं काम संघानं केलं, अनेकांचं कौतुक या ठिकाणी केलं, हे मला खूप म्हणजे आनंद या गोष्टीचा वाटतो. परंतु जाताना एक गोष्ट मी निश्चित सांगेन की लिखाण करत असताना जग असं आलेलं आहे बाबाजी, अपडेट पाहिजे लोकांना, अपडेट. सरजी तुम्हाला तर काही सांगायची गरज नाही, तुम्ही आमचे आदर्श आहात. परंतु जी पत्रकारिता आम्ही केली, आता आमचे सुदामजी चव्हाण साहेब इथं आहेत, लिखाण करत होतो आम्ही बातम्या पहिल्यांदा, लिखाण करत गेवराईसारख्या ग्रामीण भागातून ती बीडला पाठवावं लागायची, कारण बीडला कार्यालय दैनिक पार्श्वभूमीचे संपादक गंमतभाऊ भंडारी ज्यांना आपण सर्वजण परिचित आहे आणि तेही परिचित आहेत, त्यांच्यासोबत 25 वर्ष काम केलं म्हणजे माझा परिचय तुम्हाला आपोआप होऊन जाईल.
कारण जे लिहावं लागतं ते रोखठोक लिहावं लागतं, एकदा लिहिलं तर ते मागे घ्यायचं नसतं. या पद्धतीनं काम केलं. ज्यावेळेस आम्ही ते लिखाण करून बातम्या पाठवायचो, सर आपल्याला बातमी पाठवत असताना ती एसटीला हात करायला लागायचा, आमचं पॉकेट एवढं बीडपर्यंत द्या, आणि बीडच्या ज्या पेपर न्यूज मध्ये द्यायचं त्याच्यावर.
अशा वेळेला चौरे सरांना माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, परिषदेने ज्या वेळेला लातूरला एक घटना घडली त्यावेळेला.
दर्पण मूकनायक दिन व पत्रकारिता पुरस्कार वितरण सोहळ्याचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र आणि आपल्या बीड जिल्ह्याचे मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष आदरणीय विशालजी साळुंके साहेब, या ठिकाणी हा कसा असावा याबद्दलच या ठिकाणी विवेचन करत असताना डॉक्टर राजेश इंगोलेंनी सांगितले की सर्वसामान्यांचे प्रश्न मांडणारा असावा. त्यावर दिनकर शिंदे सरांनी चांगल्या पद्धतीचं भाष्य केलं की पत्रकारिता ही सकारात्मक असली पाहिजे, पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी मदत झाली पाहिजे आणि सोडवण्याचं काम मला वाटतं सातत्यानं या ठिकाणी अंबाजोगाई येथील मराठी पत्रकार परिषदेचे सर्व आमचे सदस्य, त्यांचे सर्व पदाधिकारी हे सातत्यानं या भागातील जे काही सामान्यांचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम करत असतात. या ठिकाणी नितीन चव्हाणनी सांगितलं की मी एक सामान्य कुटुंबातून एका तांड्यावरून आलो आणि तांड्यावरून दिंद्रुड येथे येऊन पत्रकारिता करीत असताना समाजातील जो उपेक्षित घटक आहे की जो गोरगरीब आहे की ज्यांना किडनीचा आजार आहे पण त्याला ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीची मिळत नाही आणि त्याला कुठंतरी एक आधार देण्याचं काम, एक जीवदान देण्याचं काम या ठिकाणी नितीन चव्हाण यांनी केलं आणि त्याचा या ठिकाणी नोंद घेऊन त्यांना या ठिकाणी पुरस्कार देण्यात आला. मी तुमचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. दुसरा पुरस्कार आपण दिला दिनकररावजी यांना. दिनकररावजींनी सांगितलं की गेल्या 25 वर्षात पत्रकार म्हणून जी काही वाटचाल त्यांनी केली, मग प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असेल आणि बदलत्या युगाप्रमाणे त्यांनी डिजिटलायझेशन केलं आणि डिजिटल पत्रकारिता सुरू केली. आज हे जग डिजिटल झालेलं आहे. आज आपल्याकडचे ज्या काही बातम्या आहेत त्या लाईव्ह आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण एका मिनिटात पोहोचू शकतो आणि त्याचं भान सुद्धा आपण ठेवलं आणि त्या माध्यमातून एक सकारात्मक पत्रकारिता केली आणि त्या पत्रकारितेतले जे वेगवेगळे अनुभव आले की आपल्यावर अटॅक झाला, आपली गाडी फोडण्यात आली, आपल्याला अनेक लोकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण जी आपली सकारात्मक पत्रकारिता आहे की ज्या माध्यमातून समाजाला न्याय देण्याचं काम दिनकरराव आपण सातत्याने केलेलं आहे, तुमचंही या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी स्वामींनाही आपण पुरस्कार दिला, त्यांनीही या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीची म्हणजे पत्रकारिता कशा पद्धतीने करावी या पद्धतीचं या ठिकाणी मांडलं. खऱ्या अर्थानं पत्रकार हा समाजाचा आरसा असतो समाजात ज्या घटना घडतात त्या समाजातील घटनांची नोंद घ्यायची आणि त्या माध्यमातून आपलं काम करत असतात. म्हणजे अंबाजोगाई आणि शहर या परिसरात जे लोक चांगलं काम करतायत त्यांचा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान करण्याचं काम या ठिकाणी या संघटनेच्या वतीनं करण्यात आलं. पण मला असं वाटतं की त्या पुढचं काम आहे की समाजातील जे शोषित आहेत, दलित आहेत, जे अन्याय पीडित आहेत त्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम या ठिकाणी आमच्या इथली ही पत्रकारिता नक्कीच करते आणि त्या पद्धतीचं काम आमच्या या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून होतं. या ठिकाणी हा जो हॉल आहे तो नगरपालिकेच्या वतीने मी अध्यक्ष असताना या ठिकाणी आपल्याला देण्यात आला. हा हॉलही आज आम्हाला कमी पडतोय, कारण ज्यावेळेस हॉल दिला होता त्यावेळेस 50च पत्रकार होते, आज 100च्या जवळ पत्रकार आहेत आणि येत्या काळामध्ये ही संख्या वाढते. ही संख्या वाढत असताना समाजातील सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा काही पत्रकारांनी समाजातील जे काही त्यांना वाटतं ते या ठिकाणी समाजापुढे मांडण्याचं काम ते सातत्याने करतायत आणि त्यामुळं पत्रकारांनी सुद्धा सकारात्मक बातम्या करत असताना समाजातील जे उपेक्षित आहेत, जे शोषित आहेत त्यांना न्याय देण्याचं सातत्याने काम करावं. मी वैयक्तिक माझ्याबद्दल जर सांगायचं असेल तर मी सांगेल, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी ज्यावेळेस माझ्या जीवनाची सुरुवात केली त्यावेळेस मला सर्व पत्रकार मित्रांनी खूप सकारात्मक मदत केली आणि मला असं वाटतं की माझ्या यशामध्ये पत्रकारांचाही खूप मोठा वाटा आहे. की पत्रकार ज्यावेळेस एखादी चांगली बातमी देतात आणि त्या बातमीच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा काम करायला त्या ठिकाणी हुरूप येतं. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना मी शैक्षणिक क्षेत्रात काम करतो, मी सहकार क्षेत्रात काम करतो, मी अपंग क्षेत्रात काम करतो, मी सामाजिक क्षेत्रात काम करतो आणि ही सामाजिक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना तुम्ही जी आमची दखल घेता, तुमची जी घेतलेली दखल आहे त्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचत असतो आणि लोकांच्या माध्यमातून मला वाटतं की आम्ही राजकारणात यशस्वी होत असतो. आणि त्यामुळं मी या ठिकाणी उल्लेख केला की आमच्या यशामध्ये सुद्धा पत्रकारांचा खूप मोठा वाटा आहे आणि त्यांना सुद्धा भरभरून ज्या ज्या वेळेस आम्हाला सहकार्य करता येईल त्यावेळेस आम्ही सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. आणि त्यामुळं दिनकररावजी, आपण मनात काही शंका बाळगू नका, इन्व्हर्टर असेल किंवा अन्य काय जी काय लागेल ते पूर्णपणे देण्याचं काम या ठिकाणी करणार आहे, कारण आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे जायचं आणि त्यामुळं की आपल्याला प्रकाशाकडे जात असताना इन्व्हर्टरची गरज आहे. आज अंबाजोगाईत ते रोडचे पोल शिफ्टिंगचं काम चालू आहे आणि त्यामुळे मेंटेनन्स होतं, 5-6 वाजेपर्यंत लाईट नव्हती आणि अशा वेळेसही तुमचं काम थांबलं नाही पाहिजे, त्यासाठी मी नक्कीच तुम्हाला सहकार्य करतो एवढंच या ठिकाणी सांगतो. खरं म्हणजे आपण अरुण
कार्यक्रम होतात याचा आमचाही अनुभव आहे. महाराष्ट्रभर परिषदेचे कार्यक्रम होतात, पण अंबाजोगाईला असा वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम होतो. इथं जिल्हा अधिवेशन पण झालं होतं, ते पण पूर्ण महाराष्ट्रात गाजलं. एक उत्कृष्ट कार्यक्रम आणि उत्कृष्ट नियोजन करण्यासाठी अंबाजोगाई शहर आणि शहरातले पत्रकार नेहमीच पुढाकार घेत असतात. बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण आता वेळ कमी आहे आणि समुद्र.
सगळ्यांना थोडा आत्मचिंतनाचा, आत्मपरीक्षणाचा मांडतोय. आपण कुठलाही दिन साजरा करतो त्यापेक्षा आपण पत्रकारांनी जो आपला पत्रकार दिन आहे किंवा मूकनायक दिन आहे हे साजरा करताना आत्मपरीक्षण करण्याची खूप गरज आहे. त्याचं कारण असं, मी बसल्या बसल्या व्यासपीठावर विचारलं, आपण मूकनायक दिन साजरा करतो, पण मूकनायक दिन का साजरा करतो? मूकनायक या वृत्तपत्राविषयी किंवा बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्रकारितेविषयी आपलं वाचन किती झालं, आपण काय वाचलं? बाबासाहेबांची पत्रकारिता ही फक्त दलित पत्रकारिता किंवा दलित पत्रकारितेचा उदय नव्हता, तर तो पिचलेल्या दबलेल्या माणसाचा आवाज होता, त्या मूक नायकाचा आवाज होता. पण ती पत्रकारिता करताना बाबासाहेबांना ह्या सगळ्या पत्रकारितेत म्हणजे आपण मॉडर्न भाषेत किंवा आपल्या शिक्षणाच्या भाषेत सांगायचं झालं तर बाबासाहेबांची पत्रकारिता is a moment journalism, एक चळवळीची पत्रकारिता होती. त्या जी चळवळ होती, असंतोषाची जी चळवळ होती, त्या चळवळीला सहकार्य करणारी, पूरक असणारी ती पत्रकारिता होती. मूकनायकच्या पहिल्या अंकामध्ये बाबासाहेबांनी जर काही वापर केला असेल कशाचा, तो तुकारामाच्या अभंगाचा वापर केलाय. आपल्याला किती तुकाराम माहिती आहेत? आपल्याला माझ्या जीवनाचा एक भाग आहे, it's a part of life. मग ते जर पार्ट ऑफ लाईफ असेल तर मला माझ्या काही स्वतःची आचारसंहिता करावी लागेल. मी हे करणार नाही. आयुष्यात आतापर्यंत 35 वर्षात बाबा एकाही सरकारी अधिकाऱ्याची, पोलिसाची, कृषी विभागातल्याची दिवाळी अंकाला मी जाहिरात घेतली नाही.